संविधान. जय भीम, जय संविधान. आपला आवाज थोडा कमी पडतोय, तो आवाज आपल्याला वाढवायला लागेल. याच्यावर आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. आदरणीय व्यासपीठ, सिद्धार्थ मोकळे दादा, तसेच सागरभाई गवई आणि आपल्या सर्वांची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, भारताची अस्मिता, सर्व जगाची अस्मिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच आपले माननीय भीमरावजी आंबेडकर यांना मानाचा सलाम. आपल्या समोर बऱ्याच समस्या आहेत. मी येताना पाहिलं, पार्किंग पासून, शौचालयापासून, तुमच्या सॅलरीज पासून, तुमच्या जॉब्स पासून सगळ्या समस्या आहेत. आपण प्रत्येक वेळेस जातीपातीचं राजकारण करत आलेलो आहोत. vanchit_bahujan_aghadi फक्त विकासाच्या मुद्द्यांवर राजकारण करते. मी तुम्हाला समजवतो की आपल्याला कसं ठोकलं गेलंय. मुक्तिकोण पथ्ये सर्वांनी वाचलंच असेल. मुक्तिकोण पथ्येमध्ये बाबासाहेबांनी जी महार कॉन्फरन्स घेतली 31 मे 1936 रोजी, त्याच्या 9 महिने अगोदर, 9 ते 10 महिने अगोदर त्यांनी येवल्यामध्ये हे सांगितलं होतं की मी धर्मांतर करणार आहे. आणि ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी आपल्याला जवळपास 1956 आला, म्हणजे 20 इयर्स. बाळासाहेबांवर बऱ्याच टीका करण्यात आल्या की vanchit_bahujan_aghadi 4 ते 5 वर्षामध्ये रिझल्ट देईल. प्रत्येक गोष्टीला आणि चांगल्या लॉंग टर्म टिकणाऱ्या गोष्टीला वेळ लागतो. आपल्याला त्यावर पेशन्स ठेवण्याची गरज आहे. आपल्याला बाळासाहेबांना, आपल्याला आंबेडकर लेगसी याला सपोर्ट करण्याची गरज आहे. आपण खूप चांगल्या ट्रॅकवर चाललेलो आहोत. आपण खूप चांगल्या ट्रॅकवर चाललेलो आहोत. थोडं इंटलेक्च्युअल ऐकायला शिका. आपल्या कम्युनिटीला इंटलेक्च्युअल ऐकायची सवय नाहीये. आपण नुसतं जातीपातीमध्ये आपण पण वाहून जातोय. काही आम्ही मध्ये प्रेस केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही FDIचा मुद्दा, भारताला कसं पाठी केलं गेलं. जेव्हा आपल्याकडे 1970 मध्ये 8 बिलियन USDचं कर्ज होतं आपल्यावर, 1980 मध्ये 20 बिलियन USD, 1990 मध्ये ते कर्ज जवळपास झालं तुमचं 80 बिलियन USD, आणि त्यानंतर 2000 मध्ये ते कर्ज तुमचं जवळपास 100 बिलियन USD वर झालं. 2010 मध्ये 200 बिलियन USD, 2020 मध्ये जवळपास 500 बिलियन USD, आणि आता आपण कर्जाच्या डोंगरामध्ये कंप्लीट मध्ये एक व्हॅल्यू चेन नावाचा एक कॉन्सेप्ट असतो. आता मी इकॉनॉमिस्ट असल्यामुळे मी थोडं तसं बोलतो, मला जास्त असं भाषण करतासारखं बोलता येणार नाही, पण मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो. जेव्हा स्टार्ट झाली तेव्हा तिथे रिसर्चर, डेव्हलपमेंट, असेंब्ली असा अर्धा कोण असतो ग्राफमध्ये. जो खालचा असतो ना सर्वात जास्त, सर्वात खालचा तो असतो मॅन्युफॅक्चरिंग. त्यानंतर येते marketing, branding, sales, development, after sales, बरोबर? आपल्याकडे बाहेरून जी एफडीआय आली ती डिप्लॉय केली मॅन्युफॅक्चरिंग लेवलला. म्हणजेच आपल्याकडे फक्त प्लांट लावण्यात, आपली लँड यूज करण्यात आली, चीप लेबर आपला यूज करण्यात आला आणि तुम्हाला सर्वांना लेबर बनायची एक सवय लावण्यात गेली. का आपल्याकडे रिसर्च कंपनीज डेव्हलप नाही झाल्या? का आपल्याकडे मोठ्या मोठ्या डेव्हलपमेंट लेवलचे हेड ऑफिसेस का नाही आले? फक्त मॅन्युफॅक्चरिंग युनिटच का आले आपल्याकडे? याचा विचार आपल्या सर्वांनी करण्याची गरज आहे आणि याचा विचार vanchit_bahujan_aghadi जोमाने करत आहे. कोणत्या सभेमध्ये तुम्हाला एफडीआय ऐकायला भेटतो का? फक्त हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन. पण आम्ही या समाजाला अपग्रेड करण्याच्या मागे लागलेलो आहोत. दलितांचे नेते होते ते फक्त दलितांचे चळवळीचे नेते होते, पण बाबासाहेबांसारखा इकॉनॉमिस्ट अख्ख्या जगात नाहीये, लक्षात ठेवा. बाबासाहेबांची इकॉनॉमी आम्ही बाबासाहेबांची सगळी इकॉनॉमीचा अभ्यास सगळं खोदून काढू आणि या भारतावर अप्लाय करू आणि तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळवून देऊ. आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, मला खूप समजवायचंय तुम्हाला. मी एकच सांगेल, vanchit_bahujan_aghadiच्या आपल्या युट्यूब चॅनेलवर एक प्रेस केली आम्ही, सिद्धार्थ दादा आणि आम्ही थोड्या दिवसापूर्वी. त्या प्रेसला व्यवस्थित पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही हिंदू, मुस्लिम किंवा कोणताही धर्माचा सब्जेक्ट नाही भेटणार. तिथे तुम्हाला भारताचा विकास, महाराष्ट्राचा विकास आणि तुमच्या सगळ्यांचं आणि तुमच्या मुलाबाळांचं भविष्य कसं बनेल याची पूर्ण रचना आम्ही लोकांनी सांगितलेली आहे. तर तुम्ही ती पहा, आवर्जून पहा झोपताना आणि तुम्ही चार लोकांना तो व्हिडिओ पाठवा आणि then you will get आपण इंटेलेक्च्युअल कम्युनिटी झालेलो आहोत, आपण बॅकवर्ड नाहीये. मी माझं दोन शब्द बोलून लाईक you know माझा माईक पुढच्या प्रवक्त्यांना देतो, कारण आपल्याकडे टाइम कमी आहे. जय भीम, जय संविधान.